लहान मुलांसाठी खिमटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आता मी मखाने पहिल्यांदा भाजून घेते, हे खरपूस भाजून घेते. त्यानंतर मी कढईमध्ये बदाम आणि ओवा टाकला आहे, तो सुद्धा भाजून घेते. साबुदाणा आणि मेथीदाणा भाजून घेते. आणि आता डाळी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या, त्यासुद्धा खरपूस भाजून घेते, ज्यामुळे खिमटी मस्त तयार होते. डाळी आता लालसर भाजून झाल्या आहेत. आता मी थोडी नाचणीसुद्धा भिजून घेतलेली, तीसुद्धा भाजून घेते. नाचणीसुद्धा खूप पौष्टिक असते. तांदूळ हे खिमटीसाठी आवश्यक असतात, ते सुद्धा मी धुवून ठेवले होते, ते सुद्धा आता मी चांगले भाजून घेते. तुम्ही बघू शकता सगळं मस्त दिसतंय, सगळं छान भाजून झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड झाले, आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे मिश्रण चाळणीमध्ये चाळून एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. मुलांना हे रोज सकाळी संध्याकाळी आपण देऊ शकतो. खिमटीमध्ये खूप प्रोटीन असतं, त्यामुळे हे मुलांना आवडतं सुद्धा. 2-3 वर्षापर्यंत मुलं ही पितात.